सोनाई उद्योग समूहाचे सीईओ प्रवीण माने आज आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. माने कुटुंब हे शरद पवार घराण्याचे निकटवर्तीय मानले जातात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी प्रवीण माने यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती आणि त्यानंतर माने हे महायुतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलं. उद्धव ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबन घोलप यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. बबन घोलप हे शिर्डीमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारल्यानं ते नाराज होते. त्यामुळे त्यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. चर्मकार सेनेचं राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांना देण्यात आलं आहे. काँग्रेसचा एक मोठा नेता आणि अनेक आमदार संपर्कात असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. लोकसभेला ज्यांना तिकीट नाकारण्यात आलं त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशी ग्वाही देखील शिंदेंनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी वर्षावर झालेल्या मंत्र्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी हा शब्द दिला आहे. अजित पवार यांचे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
समर्थक माजी आमदार विलास लांडे नाराज नसल्याचा खुलासा शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी केला. शिरूर लोकसभेसाठी विलास लांडे इच्छुक होते. या पार्श्वभूमीवर आढळराव पाटील यांनी विलास लांडे यांची भेट घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोठी राजकीय ताकद असलेल्या विठ्ठल परिवाराकडून लोकसभेसाठी चाचपणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि BRS नेत्यांनी एकत्र येऊन या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली. यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं चाचपणीमध्ये दिसून आलं. धाराशिव लोकसभा उमेदवारीवरून महायुतीमध्ये तणाव वाढलाय. इथे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि यावरून शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांचे समर्थक आक्रमक झाले. तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंत यांना तिकीट द्यावं अशी मागणी तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी केली आणि त्याचाच भाग म्हणून भूम परांडा वाशिम तालुक्यामध्ये शिवसैनिकांनी राजीनामे दिले. भाजपनं जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट का कापलं याबाबत भाजपा आमदार मंगेश चव्हाण यांनी मोठा गौप्यस्फोट केला. पुण्याच्या ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण पेनड्राईव्ह बॉम्ब प्रकरणामध्ये उन्मेष पाटलांचा सहभाग होता आणि गिरीश महाजन यांच्या विरोधात सर्व कागदपत्र चाळीसगावहून पुरवण्यात आली असा आरोप चव्हाणांनी केला.